नमस्कार, आपण बघत आहात samrudh bharat news live. मुख्य संपादक नाझीम शहा. देगलूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं पक्षाच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती विजयमाला बालाजी टेकाळे आणि प्रभाग क्रमांक पाचचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक पाचचे युवा नेतृत्व सोहेल चाऊस व योगेश्वरी मनोज तोटावार देगलूर येथे बुद्ध मंदिर येथे गौतम बुद्धांचा आशीर्वाद घेऊन प्रचारार्थ प्रभागात डोर टू डोर रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक पाचच्या परिसरात मायबाप जनतेचा प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक पाच येथे निवडणुकीच्या प्रचाराचे मोठ्या प्रमाणात जनतेचा आशीर्वाद मिळाला. यावेळी लक्ष्मीकांत पदमवार, अंकुश देसाई, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, या प्रभागातील नागरिक, महिला, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी म्हणजे विश्वास, राष्ट्रवादी म्हणजे आधार, राष्ट्रवादी म्हणजे सर्वसामान्यांचा आवाज.
देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रचंड असा पाठिंबा आहे. मतदारामध्ये उत्साह आहे. मतदार स्वतःहून पुढाकार घेऊन मत देण्यासाठी येत आहेत. आजच्या आमच्या प्रभाग क्रमांक पाचच्या रॅलीला उपस्थित सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना, उमेदवारांना जनतेनं मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेला आहे.
शेर आ गया है जंगल में, नाले कोई पंगा, उतरेंगे मैदान में अब की गाड़ के अपना झंडा. नया जोश है, नया खून है, नई नई तैयारी है. नया जोश है, नया खून है, नई नई तैयारी है. कुर्सी कर दो खाली, अब की युवाओं की बारी है. कुर्सी कर दो खाली, अब की युवाओं की बारी है.